वैभववाडी रेल्वे स्थानक इथं PRS म्हणजेच आरक्षण सुविधा उपलब्ध व्हावी, जलद गाड्यांना थांबा मिळावा यासह अनेक मागण्यांसाठी कोकण रेल्वे प्रवासी संघटना 1.5 वर्ष काम करते. मात्र कोकण रेल्वे प्रशासन केवळ वेळमारू भूमिका घेते. रेल्वे प्रवाशांच्या एप्रिलपर्यंत तातडीनं होणाऱ्या मागण्या मान्य न झाल्यास मे महिन्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं दिला आहे. आज वैभववाडीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रेस्ट हाऊस इथं त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत मुद्रस, एकनाथ दळवी, श्रीकृष्ण सोनार, विठ्ठल मासे, व्यापारी संघटनेचे तेजस आंबेरकर, रत्नाकर कदम आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कोकण रेल्वे प्रवासी संघटना वैभववाडी या संघटनेतर्फे आम्ही ह्या जे वैभववाडी तालुका किंवा वैभववाडीचे जे सगळं प्रवासी लोक आहेत ह्या सर्वांना जो काही त्रास होतो आहे, त्यांची जी काय प्रत्येक ठिकाणी माघार, प्रत्येक कुणाला तिकीट न मिळणं किंवा काय ह्या ज्या समस्या आहेत, अतिशय कठीण परिस्थिती आहे ह्या वैभववाडी तालुक्यातली. वैभववाडी तालुका हा जवळजवळ म्हणजे गगनबावड्यातली गावं, राजापूरमधली गावं, कणकवली तालुक्यातली गावं, ह्या सगळ्या गावं ह्या वैभववाडी तालुक्या म्हणजे प्रवासी जर येत असतील तर ते वैभववाडी रोड रेल्वे स्टेशनला. पण वैभववाडी रोड रेल्वे स्टेशनचा मोठा प्रॉब्लेम आहे की इथे बाकीच्या स्टेशन्स त्याच्या वैभववाडीच्या नंतरचं घ्याल तुम्ही कणकवली घ्या, त्याच्या अगोदरचं राजापूर किंवा रत्नागिरी घ्या, संगमेश्वर घ्या, ह्या स्टेशनवर जेवढ्या गाड्या थांबतात त्याच्यापेक्षा कितीतरी कमी गाड्या ह्या वैभववाडी रेल्वे स्टेशनला थांबतात. त्याच्यामुळे इथला जो प्रवासी वर्ग आहे तो अतिशय अतिशय कठीण परिस्थितीतून जातो आहे. त्याला वर्षातल्या 365 दिवसात कुठल्याही गाडीचं जे कोकण कन्या किंवा तुतारी गाडी आहे ह्याचं तिकीट रिझर्वेशन मिळणं अतिशय कठीण झालं आहे. ह्यासाठी ह्या प्रवासी संघटनेने CBD बेलापूरला जी कोकण रेल्वेचं मुख्यालय आहे तिथे जे झा म्हणून त्यांचे CMD आहेत त्यांना पण आम्ही लेटर दिलं, त्यांच्याशी एक मिटिंग देखील झाली त्यांच्याकडून आणि त्याच्यातले आमचे मुद्दे देखील साधे काही मुद्दे विशेष नाही आहेत की जे सर्व लोकांच्या तोंडी तेच मुद्दे आहेत की कुठली तरी एक गाडी आम्हाला थांबवा. इथे एक विंडो होता, तिकीट विंडो होती, ती जी कोविडमध्ये बंद झाली, ती साधी विंडो इथे चालू करत नाही आहेत. ह्या मग वैभववाडीतल्या प्रवाशांनी जायचं कुठे? प्रत्येक ठिकाणी तुम्ही फक्त कारणं सांगत राहायची. ह्या वैभववाडी रेल्वे प्रवासी संघटनेने किंवा इथल्या प्रवाशांनी फक्त तुमची कारणंच ऐकत राहायची, हेच दिवस चालले आहेत. इथला प्रवासी संघटना, इथले बाकीचे आता कणकवली असेल, संगमेश्वर असेल, राजापूर असेल, या सिंधुदुर्ग असेल, ह्या स्टेशनवर ह्या वैभववाडीपेक्षा देखील जास्त गाड्या थांबतात, पण त्यांचं उत्पन्न जर कम्पेअर करायला गेला तर वैभववाडीपेक्षा त्यांचं उत्पन्न कमी आहे. आणि वैभववाडीमध्ये गाड्याची व्यवस्था नसल्यामुळे इथला प्रवासी वर्ग कणकवली किंवा बाकीच्या ठिकाणची तिकीट काढतो आणि तिथून परत तो रिटर्न इकडे येतो. म्हणजे प्रवासी कुठले आहेत? वैभववाडीचे आहेत, पण उत्पन्न कुणाचं वाढते आहे? कणकवलीचं किंवा बाकीच्या स्टेशनचं वाढते आहे. हे अतिशय दुर्दैव आहे. आणि हे सर्व आम्ही CBD बेलापूरला जी आमची मिटिंग झाली त्यांना आम्ही समजावून सांगितलं, त्यांनी ते ॲग्री देखील केलं, हो तुम्हाला एक थांबा मिळू शकतो, पण त्याला ते म्हणाले आमच्या हातात नाही आहे, आम्ही तुम्हाला लिहून देतो थांबा मिळण्याचं, पण शेवटी तुम्हाला कुठेतरी ह्याच्यावर राजकीय वजन वापरायला लागेल. इवन साधा तिकीट विंडो, त्या संदर्भात त्यांचं उत्तर होतं की नाही, आमच्याकडे आता स्टाफ नाही आहे, आता काय सगळीकडे ऑनलाईन तिकीट मिळते. अहो सर, ऑनलाईन तिकीट मिळते काय फक्त वैभववाडीलाच ऑनलाईन मिळते? कणकवलीला मिळत नाही आहे, रत्नागिरीला मिळत नाही आहे, त्यांच्याकडे पण आहे, पण तिकडे आहे. इवन विंडो ओपन करणं, विंडो इवन तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये विंडो रेल्वेचे ओपन झाले आहेत रिझर्वेशनचे, पण ते वैभववाडी रेल्वे स्टेशनला द्यायला बघत नाही आहेत. ह्या सगळ्या ह्याच्यातून आम्ही अतिशय कंटाळलो आहोत आणि आता आम्ही तर शेवटचा मार्ग अवलंबणार आहोत. ह्या हे नाही झालं ह्या महिन्या 15 दिवसात तर आम्ही मेमध्ये पहिल्या आठवड्यात आम्ही एक जोरदार आंदोलन करणार आहोत, उपोषण करणार आहोत. वैभववाडी रेल्वे स्टेशनच्या इथे आम्ही सर्व लोक इथे बसू, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही, ही आमचा आज शब्द आहे. तरी कृपया ह्या रेल्वे मंडळाने ह्याच्यात लवकरात लवकर काहीतरी पर्याय काढावा. ह्या वैभववाडी स्थानकावर एखाद्या विंडो आहे तो लवकरात लवकर ओपन करावी आणि एखाद्या गाडीला आम्ही 4 गाड्यांची नावं दिली आहेत, त्याच्यात लेटर दिलं आहे, सगळं झालेलं आहे, त्या गाडीतल्या एक गाडी जरी आम्हाला थांबवली सध्या तरी आम्हाला ती भरपूर आहे. पण इथल्या प्रवाशांची जी अतिशय गैरसोय होते आहे, लोकं अतिशय कठीण परिस्थितीतून जात आहेत, लोकं वेगवेगळ्या स्टेशनच्या तिकीट काढून तिथे उतरत आहेत आणि उलटे येत आहेत. वैभववाडीचा माणूस कणकवलीला उतरेल आणि कणकवलीवरून दुसरी ट्रेन पकडून वैभववाडीला येणार, किती वेळ त्याचा फुकट जातोय तो बघा. पैशापरी त्याचा पैसा जातोय, वेळापरी वेळ जातोय, विथ फॅमिली घेऊन सगळं सामान घेऊन लगेज घेऊन तो धडपडतोय. पण ह्या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी आमची रेल्वे प्रशासनाला एकच विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर आमच्या ह्या 2 मागण्या तरी प्रथम मान्य कराव्यात. एक तिथला जो रिझर्वेशनचा विंडो आहे हा तत्काळ चालू करावा, त्याच्यात त्यांना काही अडचण नाही आहे. आणि एक आम्ही 4 गाड्यांची नावं दिली आहेत, त्या 4 गाड्यापैकी एक तरी गाडी त्यांनी तत्काळ थांबवावी ही आमची मागणी आहे. ते न झाल्यास आम्ही मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आम्ही एक 8 दिवसातच आम्ही आता त्याची नोटीस देऊ. मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आम्ही इथे उपोषण धरणार.
Kishor Jagtapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.